नमो नमः. मी vastrogayatrijoshi. आजचा विषय आहे औदुंबर पंचमी, जी सहा फेब्रुवारीला आहे. हा केवळ एक तिथीपुरता सण नाही, तर श्री दत्तात्रय आणि श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेशी थेट जोडलेला एक अत्यंत शक्तिशाली आध्यात्मिक दिवस आहे. औदुंबर वृक्षाला आपल्या शास्त्रात चालता बोलता देव मानलं जातं, कारण या वृक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश, दत्तगुरु आणि श्री स्वामी समर्थ यांचा वास असल्याची दृढ श्रद्धा आहे. औदुंबर पंचमीला वृक्षाची पूजा, प्रदक्षिणा आणि नामस्मरण केल्याने केवळ बाह्य अडचणी नाही, तर मनातील भीती, अस्थिरता, नकारात्मक विचार हळूहळू कमी होऊ लागतात. अनेक भक्तांचा अनुभव आहे की नियमित औदुंबर पूजनामुळे घरातील वातावरण शांत होतं, वादविवाद कमी होतात आणि निर्णय घेण्याची ताकद वाढते. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून औदुंबर वृक्षाजवळ जाऊन पाणी, दूध, फुले, हळद कुंकू अर्पण करावं. मनोभावे श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा जप करावा आणि औदुंबराची सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालाव्यात, कारण प्रत्येक प्रदक्षिणासोबत गुरु आपल्या कर्माचे ओझे हलकं करत असतात. औदुंबर पंचमीचे विशेष फायदे असे मानले जातात की जे लोक सतत अडचणीत अडकलेले असतात, काम असूनही यश मिळत नाही, पैसे टिकत नाहीत, मन कायम अस्वस्थ असतं, आजारपणातून बाहेर पडायला वेळ लागतो किंवा आयुष्यात दिशा मिळत नाही, अशा लोकांना या दिवशी केलेली साधी पण श्रद्धेने केलेली पूजा मोठा आधार देते. गुरुकृपेने योग्य माणसं भेटू लागतात, अडलेली कामं मार्गी लागतात आणि मनात सकारात्मकता निर्माण होते. औदुंबर पंचमी अत्यंत प्रभावी मानली जाते, कारण श्री स्वामी समर्थ हे केवळ भक्ती नाही तर अनुभव देणारे गुरु आहेत. संकटांना सामोरं जाण्याची ताकद नक्की देतात. काही भक्त औदुंबराला लाल किंवा पिवळा दोरा बांधून मनात इच्छा जे असतात ते धरतात, पण इथे लक्षात ठेवा, औदुंबर पंचमी म्हणजेच व्यावहारिक मागणीपेक्षा स्वतःला गुरुचरणी समर्पित करण्याचा दिवस आहे. कारण जेव्हा समर्पण येतं तेव्हा गरज आपोआप पूर्ण होत जाते. औदुंबराखाली शांत बसून फक्त पाच मिनिटं डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ असं म्हटलं तरी मनातील गोंधळ कमी होतो, निर्णय स्पष्ट होतात आणि आतून आधार मिळतो. म्हणून दिवस फक्त विधीपुरता न ठेवता मन, भावना, श्रद्धेसोबत जगणं फार महत्वाचं आहे. मित्रांनो, औदुंबर पंचमीचे फायदे केवळ ऐकण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी सुद्धा आहेत. म्हणूनच आज किंवा पुढच्या औदुंबर पंचमीला नक्की हे उपाय करा.
आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमचा अनुभव इतर भक्तांसाठी ही प्रेरणा ठरू शकते. तुम्हाला अशीच श्री स्वामी समर्थ कृपायुक्त माहिती, उपाय, श्रद्धा, जीवनाला दिशा देणारे विषय आवडत असतील तर चॅनलला मनापासून सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कुटुंबियांना व मित्रांना शेअर करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या सेवेत माझं एक पाऊल पुढे जाणं आहे. श्री स्वामी समर्थ.